हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन इंचची बाहीची कटिंग बघणार आहोत. याच्यापूर्वी पण मी दहा इंचची बाहीची कटिंग, पाच इंचची बाहीची कटिंग दाखवलेली आहे. जर तुम्ही ती बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन ती नक्की बघा. चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. इतर माझे चॅनलवर व्हिडिओ आहेत, तुम्ही चॅनलला व्हिजिट केल्यानंतर ते व्हिडिओ पण बघा. त्याच्यात तुम्हाला शिवणकामाशी उपयुक्त अशीच माहिती, खूप उपयुक्त माहिती मिळेल. तर आता आपण इथं बाहीची उंची जी आहे, म्हणजे बाही कटिंगसाठी जे तीन मापं लागणार आहेत ते आहेत आपली बाहीची उंची, मुंडा आणि दंडघेर. आता ही झाली. आता आपल्याला काढायची असते बाहीची घडी. आता बाहीची घडी काढण्यासाठी बघा, आता आपल्याला मुंड्यामध्ये एक इंच प्लस करायचा असतो, म्हणजे आपली इथे बाहीची घडी झाली आठ आणि हे आपलं चौतीस साईजची बाही आहे. ठीक आहे, चौतीस छातीचे माप आहे, म्हणजे ती चौतीस साईजची बाहीची कटिंग मी इथे तुम्हाला दाखवत आहे. इथे मुंड्यावरनं ते कळून जातं. आता आपली बाहीची घडी जी आहे ती आहे आठ. तर ही बाहीची घडी काढण्यासाठी चा फॉर्म्युला आहे. बस हा एवढाच फॉर्म्युला आहे. आठची बाहीची घडी आहे. आता बघा, मी इथे न्यूजपेपर घेतला आहे, बंद बाजू माझ्याकडे केली आहे. ठीक आहे, आणि ही एक लाईन टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता बाहीची उंची किती, तीन आहे. त्याच्यात एक इंच प्लस करायचं आहे. तुम्ही याच पद्धतीने अडीच आणि दोनची पण बाही कट करू शकतात किंवा ठीक आहे, पण दोनच्या बाहीमध्ये थोडा प्रॉब्लेम येतो. इथं आपण एक इंच प्लस केलेला आहे, चार वर उंची टाकली. त्याच्यानंतर बाहीची घडी घ्यायची. बाहीची घडी जी आहे ती आहे आठ. ठीक आहे, आपण हा आता बॉक्स करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही जर बाही कटिंग केली तर तुम्हाला बाही कटिंगसाठी जे प्रॉब्लेम येत असतील ते प्रॉब्लेम कधीच येणार नाही. नक्की या पद्धतीने बाही कटिंग करून पहा. मी लांब बाहीची पण बाही कटिंग टाकलेली आहे दहा इंचची, ती पण नक्की बघा. आता बघा, इथून आपण घेणार आहोत इथून घेणार आहोत आपण दोन इंच आणि इथून घेणार आहोत एक इंच. हे साईजनुसार हे माप कमी जास्त होत असतं, पण तुम्ही जर माझे प्रत्येक कटिंगचे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला हे माप आपोआप लक्षात येणार आहे. तर बघा, इथं आता आपल्याला कॅप हाईट लागणार आहे, पण आपलं जे मुंडा कितीचा आहे, सातचा इथं मुंडा आहे. तो मुंडा आपल्याला इथं टेप असा तिरका धरून मोजायचा असतो मैत्रिणींनो. तर बघा, या पद्धतीने तिरकस धरायचा आहे आणि इथं आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण ही कॅप हाईट मोजूया. तर बघा, आपली ही कॅप हाईट किती आलेली आहे, दोन इंच इथं आपली कॅप हाईट आलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही कॅप माझा ते पहिले दोन कटिंगचे व्हिडिओ आहेत बाही कटिंगचे, ते पण बघा. दहा इंचची बाहीची कटिंग आहे, त्याच्याबरोबर तिरकस लाईन टाकल्यानंतर तीन इंचचा बाहीचा कॅप हाईट आला आहे. त्याच्यानंतर पाच इंचाची बाहीची कटिंगचे घडीमध्ये तिरकस मुंडा मोजलेला आहे तिथे पण तो अडीचचा आलेला आहे आणि इथं तीन इंचच्या बाहीच्या कटिंगसाठी इथे बरोबर दोनचा आलेला आहे. तर कॅप हाईट उंचीनुसार एवढीच येत असते, आपण नंतर बोलूया. तर आता बघा हा जो पॉईंट आहे इथेपर्यंत आपल्याला तो गोलाकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने आणि इथून आपल्याला तो या पद्धतीने करून घ्यायचा आहे. तर इथं तुमच्या आकाराप्रमाणे इथे देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे. आता इथून बघा हा एक आहे, इथून आपल्याला हा आपण पॉईंट दिला आहे, इथून आपल्याला अडीच इंच वरती घ्यायचा आहे. इथं अडीच इंच घेतलेलं आहे. ठीक आहे. अडीच इंचपासून आपण घेणार आहोत पौण इंच. इंच टेप माहिती नसेल इंच टेपची तर तो पण व्हिडिओ चॅनलवर आहे, तो पण नक्की बघा. आणि इथून आपल्याला या पॉईंटपर्यंत असं यायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्या पॉईंटपासून आपल्याला या पॉईंटपर्यंत या पद्धतीने मिळवायचं आहे. ठीक आहे. आता बघा आता आपण आता टाकून घेऊया दंडघेर. आपला दंडघेर कितीचा आहे तर सहाचा आहे. ठीक आहे. आणि हे घेतो आपण दीड इंच. ठीक आहे. आणि ही आपण सरळ लाईन टाकून तिरकस लाईन टाकून घ्यायची आहे आणि हे झाली आपली बाही परफेक्टली. ठीक आहे. इथून आपण घेतलेलं आहे जे अंतर ते पाऊण इंचचं आहे. हे तीन लाईन आहे. हे घेतलंय दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच इंच घेतलेलं आहे. हे घेतलेलं आहे आपण दोन इंच आणि हे घेतलंय एक इंच, हे अंतर आणि हे अंतर. ठीक आहे. आणि हा दंडघेर घेतलाय सहा इंचचा, हे घेतलंय आपण दीड इंचचं. इथं बाहीची उंचीमध्ये आपण तीनमध्ये एक इंच प्लस केलेला आहे, ते घेतलंय चार. या पद्धतीने आपली ही बाही कटिंग इथे ड्रॉ झाली. आता आपण ती कटिंग करून
आता आपण ही बाही कटिंग करून घेऊया. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा आणि इतर मैत्रिणींबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघणार तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये शिवणकामासंबंधित खूप साऱ्या टिप्स येणार आहेत. कारण मला ज्यावेळेस ब्लाऊज शिकली त्यावेळेस मला ज्या अडचणी आल्या त्यांवर त्याच्यावर मी कसे सोल्युशन काढले, कशा सोप्या पद्धतीने ट्रिक्स वापरल्या, त्याच तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर इथं आपण आता हा दंडघेर कट करून घेऊया. ठीक आहे. इथं आपली ही बाई बघा तुम्ही, तीन इंचाची बाई आहे. इथं आपला अर्धा इंच वरती जाणार आहे, अर्धा इंच इथं जाणार आहे. अगदी तीन इंचाची सुंदर अशी बाई आपली इथे कटिंग झालेली आहे. याच पद्धतीने गोलाकार बाई तुम्ही कटिंग करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.